डिफिकल्टला इझी आणि बोरिंगला इंटरेस्टिंग बनवूया. चला वॉरियर्स, english vocabulary शिकूया. आणि आजच्या वोकॅबलरीच्या लेक्चरमध्ये मी तुमच्यासोबत जी वोकॅबलरी शेअर करणार आहे त्याच्या बाबतीत मी तुमच्यासोबत पैजसुद्धा लावू शकते की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर याच्यातले सगळे वर्ड्स तुम्हाला ॲज it is लक्षात असतील. तुमची वोकॅबलरी तर डेव्हलप होईलच होईल, पण त्याचबरोबर वोकॅबलरी जी आपल्याला बोरिंग वाटते, वोकॅबलरी करणं किती डिफिकल्ट आहे असं वाटतं, हा तुमचा दृष्टिकोनसुद्धा बदलेल. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR SUPRIYA YouTube channel, जिथे मी तुमच्यासाठी इंग्लिश ग्रामर आणि वोकॅबलरी अतिशय इझी लँग्वेजमध्ये घेऊन येत आहे. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण काही वर्ड्स पाहणार आहोत, ते वर्ड्स, त्याचं मिनिंग आणि ते कसे लक्षात ठेवायचे त्याच्या tricks पाहणार आहोत. सो सगळ्यात पहिला वर्ड आहे adroit. Adroit, ADROIT. Adroit म्हणजे काय असतं? तर skillful and clever, especially in dealing with people. काही लोक असतात जे आपल्या बोलण्याची छाप लगेच पाडतात किंवा आपण म्हणतो की फारच चलाक आहे तो. सो असे जे लोक असतात त्यांना आपण ॲड्रॉइट असं म्हणतो. लोकांशी वागण्यात एखादा कुशल असेल, हुशार असेल, चतुर असेल, चालाख असेल, सराईत किंवा पटाईत, या सगळ्यांसाठी एक शब्द आपण वापरतो तो म्हणजे ॲड्रॉइट. आता हा शब्द लक्षात ठेवायचा, मला कदाचित लक्षात नाही राहणार, पण आपल्या सगळ्यांकडे म्हणजे आता तुम्ही लेक्चरच्या फोनवरती पाहताय, तो फोन तुमचा स्मार्टफोन आहे, राईट? तो स्मार्ट आहे म्हणजे तो त्याचं काम करण्यात कुशल आहे, स्किलफुल आहे. तुमचा फोन फार हुशार आहे, पण तो फोन कुठला आहे, कुठली सिस्टम त्याच्यामध्ये यूज केलेली आहे? अँड्रॉइड. मग अँड्रॉइड कसा असतो? हुशार असतो, पटाईत असतो, सराईत असतो. मग ॲड्रॉइड म्हणजे काय असेल? तर असा जो लोकांशी वागण्यात कुशल आहे, हुशार आहे, चतुर आहे, चालाख आहे. अँड्रॉइडवरून तुम्ही ॲड्रॉइड लक्षात ठेवू शकता. सो इथून पुढे जेव्हा पण तुम्ही अँड्रॉइड फोनबद्दल बोलत असाल तुम्हाला ॲड्रॉइड हा शब्द नक्कीच आठवेल आणि मग तुमच्या अँड्रॉइडसारखं तुम्ही ॲड्रॉइड व्हायला काहीच हरकत नाही आहे. नेक्स्ट वर्डकडे जाऊयात आपण. नेक्स्ट वर्ड आहे जॅडेड. जॅडेड तर एखादी व्यक्ती ज्यावेळेला फार काम करते, इंग्लिशमध्ये काय आहे ते आधी आपण पाहूयात. Tired and bored after doing the small thing for a long time, sorry the same thing for a long time without a break. एखादी गोष्ट विदाऊट एनी ब्रेक जर एखादी व्यक्ती सातत्याने करत असेल तर अर्थातच त्या व्यक्तीला कंटाळा येणार आहे, बरोबर? त्या व्यक्तीला अगदीच मरगळल्यासारखं फील होणार आहे. म्हणजे दीर्घकाळ न थांबता एकच गोष्ट सतत केल्याने दमलेला किंवा कंटाळलेला जो असेल किंवा गळाठलेला ज्याला आपण म्हणतो असा जो असेल त्याच्यासाठी जॅडेड हा शब्द वापरला जाईल. मग आता लक्षात कसं ठेवायचं आहे? समजा तुमचा एखादा मित्र किंवा तुम्ही स्वतःच इतके अभ्यास करताय, अभ्यास करून करून तुम्ही थकलात, तर तुम्हाला तुमचा बेस्ट फ्रेंड किंवा तुमचा फॅमिली मेंबर येऊन काय म्हणेल, अरे जा नाही तर डेड होशील, बस कर आता, जा.
नाहीतर डेड होशील. तो वाला डेड, पण आपण लिहिताना DED लिहितोय. जा नाही तर डेड होशील म्हणजेच काय, तू फार कंटाळलेला आहेस आत्ता, सो तुला रेस्टची गरज आहे. सो जॅडेड म्हणजे काय, जो कंटाळलेला आहे, जो अगदीच गळाठलेला आहे, एकच काम सातत्याने करून ज्याला बोर झालेला आहे. तुम्हाला या tricks आवडतात की नाही मला कमेंट करून आत्ता सांगा, कारण पुढचे वर्ड्स तुम्हाला पाहायचे आहेत. ठीक आहे. सो नेक्स्ट आहे मॉरस. मॉरस ॲक्च्युली याचं प्रोनाऊन्सिएशन मॉरस असं होतं, पण आपण लक्षात ठेवताना वेगळ्या पद्धतीने ठेवणार आहोत. मॉरस म्हणजे काय असतं? Bad tempered and not saying much to other people. म्हणजे काही व्यक्ती असतात ज्या तापट असतात, इतरांशी जास्त मिळत मिसळत नाहीत, बोलत नाहीत, पण त्या असतात चिडक्या किंवा त्यांना आपण म्हणतो ते घुमाडे. <laughs> मराठी भाषेमध्ये असं म्हणतो आपण की तो घुमाड आहे. सो एखादा घुमा जो लगेच चिडतो, जो लगेच रागाला जातो, असा जो असतो त्याच्यासाठी मॉरस हा शब्द वापरला जातो. आता आपल्याला हा लक्षात ठेवायचा आहे. आपण कसं लक्षात ठेवणार आहोत? इथे ना एक चित्र दिलंय, त्याच्यामध्ये एक मोर आहे आणि हा मोर फार चिडलेला आहे, हा वैतागलेला आहे आणि तो ओरडतोय. म्हणजे मोर तर तसा खूप छान आपल्याला आवडतो, पाहिल्यानंतर फ्रेश वाटतं, पण हा मोर चिडलेला. सो मी तुम्हाला म्हणते, मोर से पूछो तो का चिडलाय, मोरो से पूछो तो का चिडलाय. मोरोसे असं लक्षात ठेवायचं. स्पेलिंग लक्षात राहील, MOROSE, मोरोसे. मोरोसे काय विचारायचं, मोरांना काय विचारायचं आहे, का चिडलाय बाबा, काय बिनसलंय तुझं. सो तापट किंवा इतरांशी फारसं न बोलणारा, म्हणजे मोर जनरली माणसांना बघितलं की पळून जातात, पण हा तर तापलेला आहे, म्हणजे रागाला गेलेला आहे, चिडलेला आहे. सो जो चिडचिडा असतो, असा शांत बसणारा पण तापट स्वभावाचा असतो, त्याला म्हणायचा मोरोस. ठीक आहे. नेक्स्ट वर्ड आहे ट्रँक्विलिटी. ट्रँक्विलिटी थोडासा अवघड वाटतो शब्द, पण खूप छान शब्द आहे. Tranquillity, a peaceful calm state without noise, violence, worry etcetera. Living in a peace and tranquillity म्हणजे शांत जागा जिथे आपल्याला अगदी म्हणजे रिलॅक्स असं फील होतं, काम फील होतं, कसल्याही प्रकारचा गोंधळ नाही आहे, कसल्या प्रकारची हिंसा नाही आहे, कसल्याही प्रकारची काळजी नाही आहे. आपण म्हणतो ना कधी कधी वैतागल्यानंतर मला तर संन्यास घ्यावासा वाटतो, कुठेतरी निघून जावंसं वाटतं. मी असं म्हणते घरातल्यांना की मला फार वैताग आला, मला निघून जावंसं वाटतं, मी संन्यासच घेते. आमच्या घरचे म्हणतात तू जिथे जाशील तिथे आम्हाला पण घेऊन जा. <laughs> म्हणजे ट्रँक्विलिटी काय असेल, living in a peace and tranquillity म्हणजे अ पीसफुल काम स्टेट जिथे शांतता असेल. आता हा शब्द लक्षात ठेवायचा. आता कसा लक्षात ठेवायचा, खूप इझी आहे.
ही आहे एक लोकल ट्रेन. या लोकल ट्रेनमध्ये जर तुम्ही प्रवास करत असाल तर तिथे शांतता असेल का? नाही, अर्थातच नाही. पण तुम्हाला कुठे जायचं आहे? एखाद्या शांत ठिकाणी, जिथे म्हणजे कसल्याही प्रकारचा व्हायलन्स नाही आहे, नॉईज नाही आहे, टेन्शन नाही आहे. सो तुम्हाला जायचं होतं अशा शांत ठिकाणी, पण तरीसुद्धा तुम्ही ट्रेननी जाताय. मग मी तुम्हाला काय विचारेन? ट्रेन क्यों ली थी? ट्रेन क्यों ली थी? अगर तुझे शांति चाहिए थी तो तूने ट्रेन क्यों ली थी? सो ट्रेन क्यों ली थी? ट्रेन क्यों ली थी? ट्रँक्विलिटी. इझी आहे, ट्रँक्विलिटी. सो ट्रँक्विलिटी म्हणजे a peaceful calm state without any noise, without any worry, violence, अशी स्पेस. ठीक आहे. नेक्स्ट वर्ड आहे रेमिस. रेमिस म्हणजे काय असतं तर lacking of care, lacking care or attention or duty, negligent ज्याला आपण म्हणतो, जो दुर्लक्ष करतो, जो निष्काळजीपणाने वागतो, त्याच्यासाठी रेमिस हा शब्द वापरला जातो. या वर्डची ट्रिक सांगण्यापूर्वी आत्तापर्यंत जे वर्ड पाहिले ते तुमच्या लक्षात राहिलेत की नाही मला नक्की सांगा, आणि ट्रिक्स आवडतायत की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. सो रेमिस म्हणजे काय? तो निष्काळजी, दुर्लक्ष करणारा आहे, केअरलेस आहे थोडक्यात. लक्षात कसं ठेवाल आपण? तुम्हाला तो डायलॉग आठवतो? एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू. रमेश बाबू नहीं जानेगा. क्यों? Because Ramesh is careless. तो केअरलेस आहे, त्याला काही घेणं देणंच नाही आहे, तो निष्काळजीपणाने वागणार आहे. सो उसको कैसे समझ में आएगी एक चुटकी सिंदूर की कीमत? नहीं आएगी. रेमिस रमेश, रेमिस रमेश. लक्षात कसं ठेवाल? रमेश लापरवाह है, रमेश केअरलेस आहे, Ramesh remiss. Clear? Next, respite. Respite. Respite म्हणजे काय असतं? A short period of rest from something that is different or unpleasant. म्हणजे एखादा अवघड किंवा नकोशा गोष्टीपासून ज्यावेळेला आपल्याला सुटका मिळते, एक छोटासा कालखंड की त्या तेवढ्या वेळापुरती आपल्याला सुटका मिळालेली असते, आपण ज्याला उसंत म्हणतो किंवा विसावा म्हणतो. म्हणजे पहा, तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करताय, जिथे जेवढा वेळ तुम्ही ऑफिसमध्ये आहात तेवढा वेळ तुमचा बॉस तुमच्यासमोर बसून आहे आणि मग ते कुठेतरी तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटते, ऑकवर्ड फील होते, किंवा त्या बॉसचं तुमच्या कामाकडे इतकं सगळं लक्ष आहे की जे काम तुम्ही व्यवस्थित करू शकता ते पण तुम्हाला करता येत नाही आहे. आणि मधूनच मग बॉसला एक इम्पॉर्टंट कॉल आला आणि बॉसला असं वाटलं की मी बाहेर जाऊन बोलायला पाहिजे, म्हणून बॉस उठून बाहेर गेला. आता ज्यावेळेला बॉस उठून बाहेर जाईल त्यावेळेला तुम्हाला काय मिळेल? उसंत मिळेल ना, तुम्हाला थोडासा विसावा मिळेल, तुम्हाला छान वाटेल. That is respite. That is respite. ठीक आहे, म्हणजे हा छोटासा पिरियड आहे जिथे तुम्हाला उसंत मिळालेली आहे, विसावा मिळालेला आहे. लक्षात कसं ठेवाल? आता जर समजा तुम्ही असे वैतागलेले आहात, बॉस तुमचा हालतच नाही आणि तो बाहेर गेला, तर तुम्ही काय कराल?
स्प्राईट घ्याल ना, रिलॅक्स व्हाल ना, ठंड रखोगे ना आप, तर स्प्राईट, रेस्पाईट, अरे ले स्प्राईट, ले स्प्राईट, ले स्प्राईट म्हणजेच रेस्पाईट. ठीक आहे, ते छोटीशी जी उसंत मिळाली त्याच्यामध्ये तुम्ही स्प्राईट घ्या. सो रेस्पाईट म्हणजे काय? उसंत किंवा विसावा. नेक्स्ट वर्ड आहे ट्रिब्युलेशन. ट्रिब्युलेशन एक्झाममध्ये खूप वेळा विचारलेला हा प्रश्न आहे. ट्रिब्युलेशन म्हणजे काय असतं? ग्रेट ट्रबल ऑर सफरिंग, म्हणजे खूप सगळी संकट असणं किंवा हालापेष्टा असणं, आपत्ती असणं किंवा विपत्ती असणं. मग आता लक्षात कसं ठेवायचं? ट्रिब्युलेशन या शब्दामध्येच ट्रायबल हा शब्द येतो. सो जो ट्रायबल एरिया असतो तिथल्या लोकांना खूप सफर करावा लागतो, खूप सगळे प्रॉब्लेम्स असतात त्यांच्या लाईफमध्ये, हालापेष्टा त्यांना सहन करावा लागतात. सो खूप संकटे किंवा हालापेष्टा, विपत्ती या सगळ्यासाठी ट्रिब्युलेशन हा शब्द वापरला जाईल. तुम्ही लक्षात ठेवायचं ट्रायबल नेशन. ट्रायबल नेशन म्हणजे जे आदिवासींचं जग आहे तिथे खूप ट्रिब्युलेशन्स आहेत. ट्रायबल नेशन याच्यावरून तुम्ही ट्रिब्युलेशन हा शब्द लक्षात ठेवू शकता. नेक्स्ट वर्ड आहे करिश्मा. करिश्मा, करिश्मा म्हणजे काय असतं? तर इतर लोकांवरती ज्याची सहज छाप पडते किंवा एखाद्याला आकर्षित करण्याचा जो गुण असतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीला पाहता क्षणी त्याची पर्सनॅलिटी ना आपल्याला अशी भावते. सो असा जो काही एक विशिष्ट गुण असतो त्याला म्हटलं जातं charisma. A powerful personal quality that some people have to attract and influence other people. काही लोकांमध्ये ती क्वालिटी असते की समोरच्या व्यक्तींना ते सहज इन्फ्लुएन्स करू शकतात, त्यांना सहज अट्रॅक्ट करू शकतात. सो इथे मी एक चित्र दिलेलं आहे एका हिरोईनचं, करिश्मा कपूर. करिश्मा कपूर, करिश्मा, लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. याला चेरिस्मा म्हणू नका, that is not charisma, it is charisma. ठीक आहे, सो हे इझीवालं होतं. नेक्स्ट वर्ड आहे egregious. Egregious, egregious, outstandingly bad or shocking. असं काहीतरी जे खूपच वाईट आहे किंवा शॉकिंग आहे त्याला इग्रेजियस म्हटलं जातं. सो आपण इंडियन लोकांनी एक पिरियड असा काढलेला आहे जेव्हा आपल्यावरती इंग्रजांनी अधिराज्य गाजवले आणि तो काळ हा आउटस्टँडिंगली बॅड होता, शॉकिंग होता, त्यांचं वागणं जे होतं ते शॉकिंग होतं आणि अर्थातच खूप खराब होतं. सो एग्रेजियस हा तुम्ही शब्द इंग्रज किंवा अंग्रेज, इंग्रजवरून तुम्ही तो लक्षात ठेवू शकता किंवा अंग्रेजवरून तो शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. एग्रेजियस म्हणजे इंग्रजांचं जे एज होतं किंवा तो जो पिरियड होता त्याच्यानुसार हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. नेक्स्ट वर्ड आहे पिक. हा शब्द पीक आहे, पीके नाही आहे, पीक. पीक म्हणजे काय असतं? A feeling of irritation or resentment resulting from a slight, especially to one's pride. म्हणजे फ्रस्ट्रेटेड असं फील होणं, चिडचिडापण कधी कधी होतं ना, माझी फार चिडचिड होते, मला आदळआपट करावीशी वाटते, मला फारच चिडायला व्हायला लागले, तो जो मुमेंट असतो, ती जी फिलिंग असते त्याला पिक असं म्हटलं जातं. PIQUE. लक्षात कसं ठेवायचं?
पिऊन आल्यानंतर पीके आने के बाद माणसाला फ्रस्ट्रेटेड फील होतं. म्हणजे हा माणूस जो आहे ना, याला फ्रस्ट्रेटेड फील होते, कारण हा पिऊन आला आणि त्याची बायको मग खूप त्याला बडबड बडबड करायला लागली. सो पीके किंवा एखादा माणूस जर खूप फ्रस्ट्रेटेड असेल, तो जर चिडचिड करत असेल, तुम्ही काय म्हणाल? पीके आए हो क्या, पीके आए हो क्या. सो पीके शब्द पीक आहे, पण तुम्ही वाचताना पीके असा वाचू शकता लक्षात ठेवण्यासाठी. नेक्स्ट वर्ड आहे कल्मिनेशन. कल्मिनेशन, कल्मिनेशन म्हणजे असतं टॉप किंवा अपेक्स किंवा पीक, म्हणजे कळस किंवा अंतिम परिणाम किंवा फळ. ठीक आहे, कल्मिनेशन हा शब्द आहे की एखादी गोष्ट उंचीवरती असणं त्याच्या किंवा शिखरावरती असणं, त्या गोष्टीचा अंतिम परिणाम असणं किंवा त्याचं फळ मिळणं, या गोष्टीसाठी कल्मिनेशन हा शब्द वापरला जातो. लक्षात कसं ठेवाल? कल मी नेशनला, कल म्हणजे उद्या, कल मी नेशनला कुठे घेऊन जाणार आहे? पीकवरती घेऊन जाणार आहे, पीकवरती घेऊन जाणार आहे, शिखरावरती घेऊन जाणार आहे. कल मी नेशनला पीकवरती घेऊन जाणार आहे, माझ्या नेशनला. सो कल्मिनेशन, कल्मिनेशन असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. नेक्स्ट आहे naughty. This is not naughty, NAUGHTY. तो नॉटी वेगळा असतो, हा आहे नॉटी, KNOTTY. Naughty म्हणजे जो खूप सगळ्या नॉट्सनी, नॉट्स म्हणजे माहिती आहे ना, गाठ, जो खूप सगळ्या गाठींनी बनलेल्या, खूप सगळ्या गाठी त्याच्यामध्ये आहेत, किंवा जो कॉम्प्लेक्स आहे, एक्स्ट्रीमली डिफिकल्ट आहे. काही व्यक्ती असतात पहा की त्यांचा अंतच लागत नाही, म्हणजे काही व्यक्ती तुमच्याशी बोलताना त्या नेहमी चेष्टा करत असतात. सो एखाद्या वेळेला त्या सिरियसली जरी काही सांगत असतील तरी आपल्याला कळत नाही की त्या चेष्टा करतायत की सिरियसली बोलतात. सो नॉटी असं तुम्ही म्हणू शकता, काहीतरी कॉम्प्लेक्स असं. आणि मग हे लक्षात ठेवायला नॉट हे इनफ आहे, केवळ नॉटच इनफ आहे. सो नॉटी म्हणजे खूप गुंतलेला जो आहे तो. नेक्स्ट वर्ड आहे stare. Stare, to look at somebody or something for a long time because you are surprised or shock. काहीतरी तुम्ही असं पाहताय, म्हणजे एखाद्याकडे असं टक लावून पाहणं, का? कारण तुम्हाला ती गोष्ट पाहिल्यामुळे धक्का बसला किंवा आश्चर्य वाटले, त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही आश्चर्याने पाहताय किंवा टक लावून पाहताय. आता इमॅजिन करा, जर समजा तुम्ही रात्रीच्या वेळेला बाहेर अंगणामध्ये बसलेले आहात आणि तुम्ही मस्त असं चाललंय तुमच्या गप्पा गोष्टी, आणि ऑल ऑफ सडन तुम्हाला आकाशामध्ये एखादा तुटणारा तारा दिसला किंवा काहीतरी वेगळं असं चमकताना दिसलं किंवा एखादा वेगळा शेप दिसला, तुम्हाला काय होईल? आश्चर्याचा धक्का बसेल आणि तुम्ही त्याच्याकडे पाहत राहाल, त्या स्टारकडे, त्या ताऱ्याकडे तुम्ही पाहत राहाल. सो स्टेअर, स्टेअरमध्ये स्टार आहे, त्याला फक्त ई जोडायचा. स्टारकडे तुम्ही आश्चर्याने पाहताय, सो स्टेअर हा शब्द तुमच्याकडे टक लावून पाहणे, आश्चर्याने पाहणे या अर्थाने लक्षात राहील. ठीक आहे. नेक्स्ट वर्ड आहे ॲपरंट. ॲपरंट, ॲपरंट म्हणजे काय असतं? क्लिअर किंवा जे इझिली आपण पाहू शकतो, स्पष्ट आहे, जे दिसतंय समोर आपल्याला स्पष्टपणे, सहजपणे दिसते एखादी गोष्ट, त्याच्यासाठी ॲपरंट असं हा वर्ड वापरला जातो. तुम्ही लक्षात कसं ठेवाल? आता हे जर पिक्चर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला दिसतंय की हे दोन व्यक्ती ज्या आहेत त्या पॅरेंट आहेत, राईट? त्या लहान बाळाच्या पॅरेंट आहेत, पालक आहेत. सो तुम्ही लक्षात कसं ठेवाल? आप पॅरेंट हो, आप पॅरेंट हो हे क्लिअर आहे, इझी टू सी, आम्ही हे इझिली पाहू शकतो की तुम्ही पॅरेंट आहात. आप पॅरेंट हो, आप पॅरेंट हो. सो ॲपरंट म्हणजे इझी टू सी, जी गोष्ट तुम्ही इझिली पाहू शकता, स्पष्ट आहे, जी दिसतीये समोर, ती असते ॲपरंट. नेक्स्ट वर्ड आहे कल्पेबल. कल्पेबल, कल्पेबल म्हणजे काय? कल्प्रिट हा शब्द तुम्ही ऐकला असेल बऱ्याचदा. सो कल्पेबल म्हणजे काय? Responsible for something bad that had happened. एखादी वाईट घटना घडलेली असेल त्या वाईट घटनेस जबाबदार असणारी दोषी व्यक्ती जी असेल, अपराधी जो असेल, त्याच्यासाठी कल्पेबल हा शब्द वापरला जाईल. मग आता लक्षात कसं ठेवायचं? कल्पेबल हा आहे कल्पेश, एक छोटासा मुलगा आहे आणि तो असा म्हणजे मानखाली घालून बसलाय का? Because तो कल्पेबल आहे. कल्पेश कल्पेबल आहे म्हणजेच काय, तर तो दोषी आहे, अपराधी, एका वाईट घटनेसाठी तो जबाबदार आहे. सो कल्पेबल, कल्पेश. ठीक आहे. तर आज जे काही वर्ड्स आपण पाहिले, टोटल 15 वर्ड्स मी तुमच्यासोबत शेअर केले. मला आशा आहे की हे 15च्या 15 वर्ड्स तुमच्या लक्षात राहिले असतील. याच्यातला कुठला वर्ड तुम्हाला, म्हणजे कुठली ट्रिक तुम्हाला जास्त आवडली आणि कुठला वर्ड तुम्हाला जास्त डिफिकल्ट वाटत होता लक्षात ठेवायला, पण तो आता इझिली लक्षात राहिला, ते मला कमेंट करून सांगा. हा वोकॅबलरीचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर पुढचा व्हिडिओ मी डेफिनेटली याच टाईपचा घेऊन येईन. जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल, लक्षात ठेवायला इझी वाटत असेल, इंटरेस्टिंग वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आणखी एक गोष्ट काय करणार आहात तुम्ही, व्हिडिओला लाईक आणि शेअर करणार आहात. त्याचबरोबर हे सगळे व्हिडिओज तुम्हाला WARRIOR SUPRIYA या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे WARRIOR SUPRIYA YouTube चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. पण त्यापूर्वी आणखी एक अपडेट आहे की जर तुम्हाला या लेक्चरची PDF हवी असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपला WARRIOR OFFICER, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे तुम्हाला या सगळ्या वर्ड्सची PDF म्हणजे विथ पिक्चर आणि वर्ड हे तुम्हाला मिळेल. सो तुम्हाला जेव्हा पण हवे तेव्हा तुम्ही ते रिवाईज करू शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या वॉलपेपरला सुद्धा सेट करू शकता. सो डेली बेसिसवरती तुमचे खूप सगळे वर्ड्स जे आहेत ते लर्न होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.